दिव्यांगांची 5-6 महिन्याची पेन्शन थांबवली जाते, दिव्यांगांच्या योजना थांबवल्या जातात, दिव्यांगांना नवीन योजना आणली जात नाही, ते काही कारणं दिली जातात आणि दुसरीकडे मात्र त्या खात्यासाठी राखीव पैसे ठेवले जातात, त्या योजनेसाठी राखीव पैसे ठेवले जातात, उलटं त्या खात्यासाठी किंवा त्या योजनेसाठी पैशांची लयलूट केली जाते. तर हे असं कधीपर्यंत होणार? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिव्यांगांची बऱ्यापैकी 5 ते 6 महिने झाले पेन्शन आलेलं नाही आहे. हे जवळपास 50 ते 70% जिल्ह्यांमध्ये हीच अवस्था आहे. म्हणजे एखाद्या आता समजा सोलापूर जिल्हा आहे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक 5 तालुके असतील तर त्या 5 तालुक्यामधील 2 तालुक्यांमध्ये पेन्शन ही 3-3 महिने झाले आलेली नाही आहे, 2 जिल्ह्यांमध्ये 5-5 महिने झाले आलेली नाही आहे आणि एखाद्या तालुक्यामध्ये अक्षरशः 6-6 महिने झाले पेन्शन अजून आलेलीच नाही आहे. तर हे असं कधीपर्यंत होणार? हे असं कधीपर्यंत चालणार की दिव्यांगांचे हाल करायचे ठरवले आहेत की दिव्यांगांचे हाल आपल्या मुख्यमंत्र्यांना दिसतच नाही आहेत, दिव्यांगांच्यावरती होणारे अन्याय दिसत नाही आहेत, नेमकं काय होतंय? आणि दुसरीकडे मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहीण योजनेसाठी कोट्यावधी रुपये राखीव ठेवले जातात, बाजूला काढून ठेवले जातात, म्हणजे अर्थ हे करून ठेवले जातात त्याच्यासाठी आणि मेट्रोसाठी. आपण मेट्रो काय तो विकासाचा भाग आहे महाराष्ट्राच्या, पण लाडक्या बहिणी योजनेसाठी किंवा त्यांना पेन्शन मिळावी, त्यांना ते 1,500-1,500 रुपये मिळावे म्हणून त्यांना पेन्शन पैसे बाजूला काढून ठेवले जातात आणि दिव्यांगांची पेन्शन मात्र तटवली जाते. तर हे असं का? आणि ही मागणी करणारं पत्र किंवा ह्या मी असं बाजूला काढून ठेवतोय म्हणून सांगणारं पत्र विधानसभेमध्ये म्हणजे आपल्या जे अधिवेशन चालू आहे नागपूरचं 16 डिसेंबर 2024 पासून जे अधिवेशन सुरू झालेलं आहे, पहिलं अधिवेशन या 2024ला विधानसभा झालेल्या नंतरचं, तर त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री स्वतः मांडतात ते पत्राचं वाचन असू दे किंवा ते विधेयकाचं म्हणजे निवेदनाचं वाचन स्वतः मुख्यमंत्री करतात आणि त्याला सगळ्या आमदारांची सहमती मिळते, आमदारांची असू दे, विधानसभा अध्यक्षांची असू दे, यांची सहमती मिळते. मग ज्या वेळेला तुम्ही ते निवेदन देत होता किंवा ते आम्ही इतके इतके कोट्यवधी रुपये आम्ही बाजूला काढून ठेवतो, आकडा मला आत्ता माझ्यापर्यंत आलेला नाही आहे म्हणून मी कोट्यवधी रुपये म्हणजे शब्द वापरतोय, तर तुम्हाला जर आकडा माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की किती रुपये लाडक्या बहीण योजनेसाठी राखीव ठेवलेले आहेत ते. तर ते रुपये राखीव ठेवले जातात आणि ते मुख्यमंत्री स्वतः मांडतात. पण त्याच दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी, हे 16 डिसेंबर दिवशी सांगतोय, 16 डिसेंबरच्या दिवशी ही गोष्ट घडते, पण त्याच वेळेला दिव्यांगांचं आंदोलन, दिव्यांगांचा मोर्चा त्या अधिवेशन जिथं सुरू आहे तिथं धडकतो, तिथं मोर्चा येतो, पण त्या मोर्चाकडं किंवा त्या दिव्यांगांच्याकडं कुठलाही एकही आमदार तिथे जाऊन लक्ष देत नाही. तर ही शोकांतिका आहे खरंच की तुम्हाला तुमच्या जे काही तुम्ही निवडून आलेला आहात किंवा तुम्हाला जे मिळालेली सत्ता आहे तर त्याचं इतकं पण हे नसावं की दिव्यांग स्वतः तुमच्या दारापर्यंत आलेले आहेत, आणि तुम्ही त्यांच्याकडे लक्षही देत नाही. निदान त्यांच्या लक्ष द्यायचं राहू दे, पण निदान त्यांच्यापर्यंत जायचं तरी होतं. तुम्ही इथं का आलाय ही इतकं तरी विचारायचं होतं की तुमच्या अडचणी काय आहेत. जर तुम्हाला अडचणीच तुम्ही ऐकून घेतला नाही तर आमच्या अडचणी सोडवणार कसे? मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर द्यावं याचं. मुख्यमंत्री साहेब असू देत किंवा एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि अजित पवारजी. अजित पवारजी तर नव्हतेच त्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांना काय बोलण्यात पॉईंट नाही. पण एकनाथजी शिंदे तर तिथं होते, परत देवेंद्र फडणवीसजी पण होते, कारण देवेंद्र फडणवीसजी स्वतः लाडक्या बहीण योजनेचं जे काही ते राखीव निधी कोट्यावधी रुपयाचा तो स्वतःच मांडले तिथं, तर हे होते. मग यांनी हा जे दिव्यांग तिथे गेले होते तर त्या दिव्यांगांच्याकडे लक्ष का दिलं नाही, त्या दिव्यांगांच्या मागण्या का ऐकून घेतल्या नाहीत? कारण मुख्यमंत्र्यांनी ऐकून का घेतलं पाहिजे होतं, कारण अजून दिव्यांग मंत्रालयाला किंवा समाज कल्याण विभागाला अजून मंत्रीच मिळालेले नाही आहे. मंत्र्यांची शपथ झाली आहेत पण खातं वाटपच झालेलं नाही, तर कसं आम्हाला समजणार की कोणत्या मंत्र्यांच्याकडे दाद मागायची किंवा कोणत्या मंत्र्यांच्याकडे आमचं निवेदन द्यायचं, हेच आम्हाला माहीत नाही आहे. बरं, हे झालं. यात भेदभाव कसा केला जातो बघा, म्हणजे लाडक्या बहिणीला पण 1,500 पेन्शन दिली जाते आणि दिव्यांगांनाही 1,500 पेन्शन दिली जाते. असं कोणत्या राज्यात होतं ते तरी आम्हाला सांगा. म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये, भरपूर राज्यांमध्ये लाडकी बहीण योजना चालू आहे, तसंच तिथं दिव्यांगांनाही पेन्शन मिळते, पण समसमान कुठल्या राज्यात मिळते ते तरी आम्हाला सांगावं. एक वेळ लाडक्या बहिणीला जिथं 1,000 रुपये पेन्शन दिली जाते तिथं दिव्यांगांना 3-3 हजार रुपये पेन्शन दिली जाते आणि आपल्या राज्यात मात्र समसमान समान यादीत घेता मग समान सगळे न्याय दिले पाहिजेत ना. त्यांना जसं चालू महिन्याची पेन्शन दिली जाते, महिना सुरू होण्याच्या आधीची पेन्शन दिली जाते, तसंच दिव्यांगांनाही दिली पाहिजे. मग बरं, ते झालं. डॉक्युमेंट्समध्ये सुरुवात म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू करायला एखाद्या महिलेला काय करावं लागतं, एक ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, त्याला आधार कार्ड जोडावं लागतं, रेशन कार्डचं झेरॉक्स जोडावं लागतं आणि तिसरं जास्तीत जास्त विवाह नोंदणीचा दाखला जोडावा लागतो, इतकंच, आणि एक फोटो आयडेंटिटी साईज. पण इथे दिव्यांग जर एक दिव्यांग असेल तो जर पेन्शन सुरू करण्यासाठी जर त्याला जर कागदपत्र गोळा करायची म्हटली तर किमान 3 ते 4 महिने त्याला कागद गोळा करावे लागतात. बरं, कागद गोळा करून तो कागद जमा करतो, म्हणजे फॉर्म भरतो, फॉर्म जमा करतो तो समाज कल्याणला, समाज कल्याण संजय गांधी ऑफिसला जमा करतो. संजय गांधी ऑफिसला जमा केल्यानंतर त्याची 6-6 महिने फाईल तिथं पडून राहते. 6 महिन्यानंतर त्याची मंजुरी येते. मंजूर झाल्यानंतर त्याचं बँकेत खातं काढायला सुद्धा 2-2 3-3 महिने लावतात ते बँकवाले. त्यानंतर ते बँकचं लेटर किंवा बँकचं पासबुक घेऊन परत संजय गांधीला जायचं, संजय गांधीमध्ये जमा करायचं. मग संजय गांधीवाले शिक्का मारणार, शिक्का मारल्यानंतर ते पेन्शन त्यांच्या पुढचे ज्या पुढचे नंतर येणारे हप्ते असतात त्यावेळेला ते सुरू होते. तर हे असं का दिव्यांगांनाच एवढे फॉर्मॅलिटी का? म्हणजे जो नॉर्मल व्यक्ती आहे त्याला जाणं येणं सोपं आहे त्या ऑफिसपर्यंत म्हणा किंवा कुठंपर्यंत पण, पण त्याला तुम्ही कष्ट देत नाही आहात. पण एखाद्या दिव्यांगाला व्हीलचेअरवरून जावं लागतं किंवा कुबड्यांचा सहारा घ्यावा लागतो किंवा एखाद्या अंध व्यक्तीला त्याच्यासोबत कुणाला तर घेऊन जावं लागतं. तर प्रत्येक वेळेला कुणाच्या ना कुणाच्या पाया पडावे लागतात त्याला. तर त्याला तुम्ही इतके कष्ट लावताय की एखादा कागद जरी नसलं तर त्याची पेन्शन रद्द केली जाते किंवा त्याच्या पेन्शनचा ते जो अर्ज असतो तो फेटाळला जातो. पण इकडे लाडक्या बहीण योजनेला साधं ऑनलाईन फॉर्म भरायला सुद्धा तुम्ही पैसे दिला.
सरकारने स्वतः पैसे दिले, 50-50 रुपये नेट कॅफेवाल्यांना असू दे किंवा माहिती केंद्रवाल्यांना स्वतः सरकारने पैसे दिले, पण इथं दिव्यांगाला मात्र प्रत्येक कागद काढायला पैसे मोजावे लागतात. तर हे असं का? यातही काहीतरी या अधिवेशनामध्ये व्हावं की लाडक्या बहीण योजनेला जसं तुम्ही कागदांची मर्यादा ठेवलेली आहे, कमीत कमी कागदांची मर्यादा ठेवलेली आहे, तशीच दिव्यांगांच्या बाबतीतही तसं करावं की दिव्यांगांनाही कमीत कमी कागदांनी घर बसल्या पेन्शन सुरू करता यावी. घर बसल्या तो जर स्कॅन करून पाठवत असेल डॉक्युमेंट्स तर त्याचंही मान्य करून घ्यावं. हे असं काहीतरी एक नवीन GR काढला पाहिजे. दुसरी गोष्ट, लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज करताना त्या महिलेला कोणतीही अट नाही, म्हणजे उत्पन्नाची अट नाही, तिचं शेत आहे का अट नाही, तिचं RCCचं घर आहे की अट नाही, म्हणजे ती RCC घरात राहते की नाही त्याची पण तुम्ही चौकशी करत नाही, किंवा तिच्याकडे चार चाकी आहे की नाही, किंवा ती कामाला जाते की नाही, की म्हणजे नोकरीला आहे की नाही, याची कोणतीही अट नाही. पण इकडे दिव्यांगाचं साधं एखादं 2 एकर रान असेल तर तो तलाठी साधं उत्पन्न दाखला त्याला 21,000च्या आतलं देत नाही. परत RC तलाठी घर बघायला येतो, तलाठी घर बघायला आला, घर जर RCC दिसेल तर त्याला सही देत नाही, त्या पत्रावर सही देत नाही त्याच्या. परत त्याच्याकडे जर तो नोकरी, त्याला एक 10-12 हजार पगार असेल, 8-10 हजार पगार असेल, 10-12 हजार पगार असेल तरीसुद्धा त्याला देत नाही. तू कमवतोस, तुला पेन्शनची काय गरज आहे म्हणून सांगतो तो तलाठी. मग हे असं का? इकडे सगळ्या गोष्टींमध्ये सूट, म्हणजे पहिला सांगितलं होतं की लाडक्या बहिणीला नावावर चार चाकी असेल किंवा तिच्या घरातले कोणी GST भरत असतील किंवा IT return भरत असतील तर त्या बहिणींना आम्ही घेणार नाही म्हणून. पण इथे जर एखाद्या दिव्यांगाच्या घरात जर त्याचे वडील किंवा त्याचा भाऊ किंवा त्याचे आणि कोणी नातलग जर ते त्याच्या RCC घरामध्ये तो राहत असेल, त्याच्या नावावरती नोंदणीकृत नसेल, त्या दिव्यांगाच्या नावावरती नोंदणीकृत नसेल तरीसुद्धा त्याला तिथं ते तलाठी देत नाहीत. तुझं हे घर आहे ना, आम्ही देऊ शकत नाही तुला सही, तू एवढ्या मोठ्या घरात राहतोस, तुला हे पेन्शन लागू करू शकत नाही, तसे नियम सांगतात म्हणतात. पण असे नियम कुठं आहेत? बरं, नियम हे याच्यावर वचक कोणाचं राहणार? तर यातही काहीतरी बदल झाला पाहिजे की जसं त्यांना सूट दिलेले आहेत काही गोष्टींमध्ये, तसं दिव्यांगांनाही दिल्या पाहिजेत. दिव्यांगांच्यावरती असे घर बघितल्यानंतर सही देतो किंवा तुझी शेत किती आहे ते बघितल्यानंतर सही देणार. जर 2 एकर शेत असेल तर 2 एकरात उत्पन्न काय असं लाखो रुपयाचं निघतं का, हे तरी सांगावं. मग लाडक्या बहिणीच्या नावावरती 10-10 एकर रान आहे, तिला तिचं उत्पन्न जास्त नाही आहे का, तिला 1,500 पेन्शनची गरज आहे का? मग तसं दिव्यांगालाही मग गरज आहे. जर त्या बहिणीला गरज असेल तर इथं 2 एकर, 3 एकर, 4 एकर जर एखाद्या दिव्यांगाच्या नावावरती शेती असेल तर त्यालाही त्या पेन्शनची गरज आहे, कारण त्याच्या वडिलांच्या नावावरती असते ती किंवा त्याच्या आईच्या नावावरती असते शेती. मग त्याच्यात वाटणी होणारच आहे ना, त्याला एखाद्या भाऊ बहीण असतो वगैरे असतातच ना कोणी ना कोणी, किंवा त्याची आत्या असते, कोणी ना कोणी त्यात वाटणी मागणारे येतच. मग त्याच्यामुळे दिव्यांगांनाही समान न्याय दिला पाहिजे. जसं त्यांना सूट दिलेली आहे, सूट म्हणणार नाही मी, ते योग्यच आहे. तर म्हणजे ह्या बाकीच्या निकषांचं जे काही निकष लावले जातात तर ते दिव्यांगांच्या बाबतीत हे निकष लावले नसावेत जावेत. या अधिवेशनामध्ये ती गोष्ट घडावी की दिव्यांगांच्या बाबतीत ही उत्पन्नाची अट नसावी किंवा त्याच्या नावावरती शेती असेल किंवा त्याच्या नावावरती गाडी असेल, तो नोकरी करत असेल तरीसुद्धा त्याला पेन्शन चालू असली पाहिजे. हां, बरोबर आहे, त्याला जर सरकारी नोकरी किंवा निमशासकीय नोकरी असेल तर त्याला देऊ नका, कारण तो कमवतोय, त्याला तो हजारो रुपये कमवतोय, त्याच्यामुळे त्याला दिलं नसेल तर चालेल. पण 8-10 हजाराच्या आतलं जर त्याची नोकरी असेल तर त्याला कुठल्या कुठल्या मार्गाने तुम्ही अडवताय हे तरी बघितलं पाहिजे की त्याचं 8-10 हजारात त्याचं घर चालतं का. मग 1-2 हजार रुपये जर त्याला पेन्शन मिळत असेल, तीही 3-3 महिन्यानंतर मिळते, तर ते तर अडवू नका तुम्ही. तर ही एक गोष्ट होती. या साऱ्या गोष्टी होत्या. आणि लाडक्या बहिणीला जसं तुम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे देता, आता डिसेंबरचा हप्ता डिसेंबरमध्येच जमा होणार म्हणून सांगताय तुम्ही, तसंच दिव्यांगांचेही हप्ते, दिव्यांगांचाही जो काही पेन्शन मिळते तर ती पेन्शन दिव्यांगांची ज्या त्या महिन्यात दिलं तरी बरं होईल. माझं मत आहे, आमचं मत आहे, नोव्हेंबरचा निदान हप्ता डिसेंबरमध्ये द्यावा, डिसेंबरच्या 5 तारखेच्या आत हप्ता द्यावा, डिसेंबरचा हप्ता जानेवारी 5च्या आत द्यावा, कारण ते पैसे उपयोगात येतील, त्याचा उपयोग काहीतरी त्या दिव्यांगाला होईल. 4-4 5-5 महिने जर पेन्शन आली नाही तर तो दिव्यांगाचं किती उधारी होते, तो व्याजाने किती पैसे काढतो, ते घर चालवण्यासाठी व्याजाने पैसे काढावे लागतात, कुठून तरी कुठून हात उसने घ्यावे लागतात आणि त्याचं घर चालवावं लागतं. त्याच्यामुळे हे जे काही त्रास आहेत, ज्या काही वेदना आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या देवेंद्र फडणवीसजींना समजाव्यात, त्या त्यांच्या निदर्शनास लवकरात लवकर याव्यात आणि दिव्यांगांच्यावरतीही मार्ग काढावा किंवा दिव्यांगांनाही न्याय देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसजी करतील अशी आशा आहे मला. बाकीच्याही गोष्टी म्हणजे ज्या योजना तुम्ही थांबवल्या नाही आहेत, म्हणजे लाडकी बहीण योजनेची योजना थांबवली नाही, पण दिव्यांगांची योजना का थांबवली? दिव्यांगांची ई रिक्षाची योजना चालू करावी लवकरात लवकर. जे 500 रिक्षा देऊन थांबवलेले आहेत तर ती पुढच्या रिक्षाही चालू कराव्यात. पण दिव्यांगांसाठी नवनवीन योजना झेरॉक्स मशीनची असेल, लॅपटॉपची असेल किंवा चटणी कांडप असेल, ओला सुका मसालाची असेल, बाकीच्या या काही ज्या काही योजना आहेत, शेतीसाठीची जी योजना असेल किंवा बाकीच्या सगळ्या घटकांमधल्या ज्या काही योजना आहेत तर त्या लवकरात लवकर चालू कराव्यात, हीच या अधिवेशनातून विनंती करतो. आणि जसं मी बोललो लाडक्या बहिणीचं प्रमाणे, तर जर लाडक्या बहीण योजनेचं या अधिवेशनामध्ये जर 2100 रुपये करणार असाल तर दिव्यांगांची पेन्शन 6000 ही झालीच पाहिजे, हेही मागणी आम्ही करतो. तर जरा मोठा व्हिडिओ होतो आणि तुम्हाला जर पटत नसेल 5-6 महिने झालं दिव्यांगांची पेन्शन आलेली नाही आहे, तर या मागच्या माझ्या व्हिडिओजच्या खालची कमेंट्स जाऊन वाचा. कित्येक दिव्यांगांचे कमेंट्स आहेत की आमची पेन्शन 6 महिने झाले आली नाही, आमची पेन्शन 5 महिने झाले आलेली नाही आहे, आमची पेन्शन 3 महिने झाले आलेली नाही आहे, असे भरपूर दिव्यांगांनी कमेंट्स केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हालाही तुमच्या अडचणी काय असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण घेण्याचा प्रयत्न करू. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.